तर तुम्हाला असेच कोणत्या कोणत्या ज्वेलरी शिकायच्या आहेत त्याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ओके, ते मोठेवाले जे मोती आहेत ते पण तुम्ही इथे यूज करू शकता. ओके, तर आपण बघू मोठा मोती लावूया कसं दिसतंय हे पाहूया. अशा प्रकारे डिझायनिंग करायचं असतं. ओके, आपल्याला काय करायचं आहे, इथे घालायचं आहे एक मोठा आपल्याला इथे व्हाईट मणी आपण इथे ॲड केलेला आहे. व्हाईट मणी ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे if you want तुम्ही एखादा गोल्डन मणी पण ॲड करू शकता जर घालायचा असेल तर. ओके, पण मी इथे डायरेक्ट बघा आता हे गार्नेट घालते. त्याच्यानंतर परत तुम्हाला इथे एक मोठा मणी मोठा मणी आणि एक गार्नेट असं तुम्ही तीन तीन चार तुम्ही ॲड करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुन्हा मी इथे बघा मोठा मणी ॲड केलेला आहे आणि पुन्हा एक इथे आपण गार्नेट ॲड केलेला आहे. ओके, तर आता मध्ये मध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मापाकडे पण आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कारण पुढचं पण आपल्याला इथे काय करायचं आहे, वर्क करायचं आहे. ओके, तर इथे आता आपण हे अशा प्रकारे केलेलं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता आपण हे तीनच खूप झाले इथे. ओके, तर तीन इथे बास होत आहेत. तर आता आपल्याला आता बघा हे इथे येणार मध्यभागी. ओके, हे असं मध्यभागी येईल इथे तीन. ओके, आता इथे आपल्याला एक व्हाईट मोठा मणी घालायचा आहे आणि एक क्रीम बीड इथे घालून घ्यायचा आहे, एक व्हाईट मणी. त्याच्यानंतर मी असं केलेलं आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने वेगळे डिझाईन्स तुम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही करू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथे बरोबर हा जो मणी आहे तो तुम्हाला इथे फिट करून घ्यायचा आहे मध्यभागी. ओके, आता हे आपण ऑलरेडी ह्याचा मध्य वगैरे काढलेला होता, तर त्यामुळे तुम्हाला इथे काय करायचं आहे, फक्त हे जे आहे हे व्यवस्थित तुम्हाला इथे न हलू देता व्यवस्थित तुम्हाला हे फिट करून घ्यायचं आहे. फिटिंग इम्पॉर्टंट आहे. ओके, हे आपल्याला अशा प्रकारे फिट करून घ्यायचं आहे. हे फिट केल्यानंतर आता पुढची स्टेप आपली काय आहे. ओके, आता इथे बघा तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला एखादं याच्यावर तुम्ही हे ठेवू शकता काहीतरी, म्हणजे जेणेकरून तुमचं ते हलणार नाही. ओके, तर आता इथे आपलं हे झालेलं आहे, याच्यावरती आपण समजा असं एक असं काहीतरी ठेवूया. ओके, जेणेकरून हे फक्त हलणार नाही म्हणून हे आपण अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. ओके, तर आता इथे आपण किती बोटांचं अंतर घेतलं होतं, इथे आपण दोन बोटांचं घेतलं होतं, त्यामुळे इथे पण आपल्याला काय करायचं आहे, दोन बोटांचं गॅप सोडून ओके, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन बोटांचा गॅप. आता बघा तुम्ही इथे आपल्याला दोन बोटांचा गॅप सोडायचा आहे. ओके, इथे तुम्हाला दोन बोटांचा गॅप सोडून तुम्हाला एक क्रीम बीड अँड एक क्रिस्टल तुम्हाला इथे ऍड करायचं आहे. लक्षात ठेवायचं की आपण कुठे किती बोटांचं अंतर ठेवलेलं आहे. ओके, एक क्रीम बीड अँड एक क्रिस्टल तुम्हाला इथे ऍड करायचं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पुन्हा तुम्हाला इथे काय करायचं आहे, क्रीम बीड ऍड करायचं आहे. ओके, हे ऍड केल्यानंतर आपल्याला इथे इथे काय करायचं आहे, इथे तुम्हाला जो हा पहिलावाला क्रीम बीड आहे त्या क्रीम बीड पासून इथे तुम्हाला दोन बोटांचं अंतर ठेवायचं आहे. बरोबर इथे तुम्हाला दोन बोटांचं अंतर ठेवून, ओके, इथे तुम्हाला दोन बोटांचं अंतर ठेवून हा क्रीम बीड जो आहे तो तुम्हाला इथे इथे जो आहे तो तुम्हाला फिट करून घ्यायचा आहे. ओके, दोन बोटांचं अंतर ठेवल्यानंतर तुम्हाला तो फिट करून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर तो व्यवस्थित तुम्हाला इथे काय करायचं आहे, फिटिंग करून घ्यायचं आहे. ओके, हे झालं आपलं दोन बोटांचं अंतर. त्याच्यानंतर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, इथे आपण किती बोटांचं अंतर घेतलं होतं, इथे आपण दोन बोटांचं अंतर घेतलं होतं, इथे पण आपण दोनच बोटांचं अंतर घेतलं होतं. ओके, तर इथे आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, दोन बोटांचं एक अंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे. ओके, दोन बोटांचं थोडं तुम्ही वायर लहान मोठी करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्हाला दोन बोटांचं अंतर सोडून तुम्हाला इथे एक क्रीम बीड, एक क्रिस्टल, ओके अँड एक क्रीम बीड. ओके, तुम्हाला इथे दोन बोटांचं अंतर ठेवायचं आहे. ओके, इथे तुम्हाला दोन बोटांचा गॅप ठेवायचा आहे आणि तुम्हाला इथे फिट करून घ्यायचं आहे. ओके, बरोबर तुम्हाला दोन बोटांचा गॅप सोडून तुम्हाला हे इथे फिट करून घ्यायचं आहे.
ओके, दिसत असेल तुम्हाला. तर तुम्हाला इथे दोन बोटांचा गॅप सोडून इथे आपल्याला फिट करून घ्यायचं आहे. हे इथे दोन बोटांचं, आता इथे आपल्याला तीन बोटांचा गॅप सोडायचा आहे. ओके, इथे आपल्याला तीन, आपण इथे तीन बोटांचा गॅप सोडला होता म्हणून आपल्याला इथे तीन बोटांचा गॅप सोडून द्यायचा आहे. ओके, तीन बोटांचा गॅप सोडून तुम्हाला इथे एक क्रीम बीड, एक क्रिस्टल अँड एक क्रीम बीड असं तुम्हाला इथे लावून घ्यायचं आहे. ओके, बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे ओके इथे आपल्याला तीन बोटांचा गॅप आपल्याला इथे सोडायचा आहे. ओके, इथे आपल्याला तीन बोटांचा गॅप सोडायचा आहे म्हणजे इथं. ओके, आणि हा जो क्रीम बीड आहे हा तुम्हाला इथे पॅक करायचा आहे, बघू शकताय तुम्ही. ओके, सॉरी, आता हे आपलं समजा इथे आपल्याला तीन बोटांचा सोडायचा आहे. ओके, तीन बोटांचा गॅप म्हणजे इथं आलेला आहे ते. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, हे नीट इथे क्रीम बीड पॅक करायचं आहे. नंतर हा वाला क्रीम बीड तुम्हाला इथे पॅक करायचा आहे. ओके, अशा प्रकारे तुम्हाला हे इथे पॅक करायचं आहे. बघू शकताय तुम्ही एकदम इथे आपलं हे परफेक्ट असं मंगळसूत्र रेडी झालेलं आहे. आता इथे आपण चार बोटांचा गॅप सोडलाय, बरोबर. इथे आपल्याला चार बोटांचा गॅप सोडून इथे आपल्याला एक हुक लावून टाकायचा आहे, म्हणजे हे परफेक्ट. ओके, आता आपल्याला इथे एक हुक लावून टाकायचा आहे. खूप सुंदर असं हे झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ओके, तर इथे आपल्याला एक हुक ॲड करायचा आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार वेगवेगळे डिझाईन्स करू शकता. ओके, एक क्रीम बीड आपल्याला घालायचा आहे याच्यामध्ये.
ओके, आणि हे हुक पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये इथे फोर फोरचं तुम्हाला इथे इथे एक असं मध्यभागी धरा आणि याच्यामध्ये तुम्हाला इथे चार बोटांचा गॅप, ओके, जसं इथे चार बोटांचा गॅप आहे तसं तुम्हाला इथे पण काय करायचं आहे, चार बोटांचा गॅप करून घ्यायचा आहे. ओके, चार बोट चार बोटांचा गॅप झालाय. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, जे आपण क्रीम बीड इथे ॲड केलेलं आहे त्या क्रीम ॲड केलेल्या क्रीम बीडमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. ओके ओके इथे आपण आता इथे आपल्याला एकदा काय करायचं आहे, चेक करायचं आहे की हे बरोबर आलंय का. तर हे आपलं जर बरोबर आलं असेल तर आपण इथे हे करून घेऊया. ओके, तर बघा इथे इथे मी हे थोडंसं कट इथे प्रेस करून घ्यायचंय. ओके, इथे आपल्याला हे काय करायचं आहे, प्रेस करायचं आहे आणि ही जी उरलेली जी ही तार आहे ही तार तुम्हाला इथे काय करायची आहे, कट करायची आहे. ओके, तर अशा प्रकारे आपलं हे इनव्हिजिबल डिझाईन necklace आपलं रेडी झालेलं आहे, मंगळसूत्र. ओके, हे इनव्हिजिबल मंगळसूत्र इथे रेडी झालेलं आहे. ओके, बघू शकताय तुम्ही, हे आपलं इनव्हिजिबल मंगळसूत्र इथे रेडी झालेलं आहे. ओके, तसंच मी हे एक डिझाईन पण इथे केलेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही, हे कुंदनचं डिझाईन आहे, कुंदनचं डिझाईन आहे, हे तुम्ही बघू शकताय. ओके, तर हे तुम्हाला असं इथे कुंदनचं डिझाईन आहे, हे थोडंसं लॉंग आहे याच्यापेक्षा आणि हे थोडंसं शॉर्ट आहे. ओके, तर thank you so much. कसं वाटलं तुम्हाला हे डिझाईन हे नक्की कमेंट करून सांगा, शिकवलेलं समजलं का सांगा आणि अजून काय शिकायचं आहे हे नक्की सांगा. Okay, thank you, thank you so much.